लग्नाची बेडी या मालिकेच्या 30 एप्रिलच्या भागामध्ये सिंधू सांगत असते, राघव काय करताय तुम्ही? यावरती राघव म्हणतो, मी तुला चिठ्ठी दिलेली तू वाचलीस ना? सिंधू म्हणते, हो तुमची चिठ्ठी वाचून मी तर आलेली आहे साडी नेसून, पण तुमच्या मनामध्ये काय आहे हे मला अजूनही कळलेलं नाही आहे. राघव म्हणतो, सांगू का माझ्या मनात काय आहे ते? असं म्हणत राघव सिंधूला आपल्या जवळ घेतो आणि आता छानपैकी डान्स करायला लागतो. दोघंजणं सुंदर डान्स करायला लागतात आणि आता राघव आणि सिंधूने आपापलं प्रेमाची कबुली दिलेली असते. राघव सिंधूच्या जवळ येतो, तिचा किस घेण्यासाठी तो समोर येतो आणि त्याच वेळेला राघवच्या लक्षात येतं की हे आपलं स्वप्न आहे. त्याने सिंधूचा फोटो हातामध्ये घेऊन ठेवलेला असतो. नंतर इकडे जी अवस्था राघवची तीच अवस्था सिंधूची असते. सिंधू इकडे ज्या वेळेला रूममध्ये येते आणि राघवने माझ्यासाठी साडी आणली होती ना, कुठे आहे ती साडी असं म्हणत ती साडी इकडे तिकडे शोधते. तिला फायनली ती साडी भेटते आणि ती विचार करते, राघव तुमची चॉईस किती छान आहे, म्हणजे माझ्यासाठी दरवेळेला तुम्ही खूप छान साडी आणता, म्हणजे तुमची आणि माझी चॉईस किती सेम आहे, तुम्हाला माझा चॉईस बरोबर समजतो. असं म्हणत सिंधू ती साडी काढते आणि ती साडी नेसण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला ती विचार करते, आज तुमच्या आवडीची साडी नेसूनच मी तुमच्या समोर येणार आहे, कारण तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. साडी लावून ती आरशामध्ये पाहते. त्यावेळेला तिच्या मनामध्ये आता ती साडी नेसून तयार आहे, तितक्यात तिकडे राघव आलाय हे आता भावना येते. त्याच वेळेला राघव येतो आणि सिंधू त्याच्या जवळ जाते. राघव म्हणतो, सिंधू म्हणजे माझ्या मनातली गोष्ट तर मी तुला सांगितलेली आहे, तुझ्या मनातली गोष्ट राघवला आता सिंधू म्हणते की तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या मनामध्ये काय आहे ते, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपल्या घरातली सिच्युएशन इतकी काही विचित्र आहे ना की त्यामुळे मी माझं प्रेमसुद्धा व्यक्त करू शकत नाही. राघव म्हणतो, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, मी आहे ना, मी सगळी सिच्युएशन नीट हँडल करेन, तू काळजी करू नकोस बरं, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत इकडे आता राघव सिंधूचा हात हातात घेतो. हे सगळं सिंधूचं स्वप्न असतं. मग सिंधू साडी नेसायला काढते. साडी नेसायला सिंधूने काढल्यावरती तिच्या लक्षात येतं की साडी तर फाटलेली आहे, अशी कशी ही साडी फाटली, या दुकानदारानेच फाटकी साडी दिली का? पण आज जर मी ही साडी नेसले नाही तर राघवला खूप वाईट वाटेल, काहीही करून राघवसाठी आज मला ही साडी नेसायलाच पाहिजे असा विचार करत ती आता साडीचं काय करू काय करू असा विचार करते आणि फायनली खूप मोठी युक्ती करते. तोपर्यंत इकडे सगळेजण पार्टीसाठी आलेले असतात. एक एक करत सगळे पै पाहुणे येत असतात, सगळ्यांचं स्वागत होत असतं. त्यावेळेला सिंधू म्हणत असते, आई तुमचं काय चाललंय, तुम्ही इथे काय करताय? यावरती राजश्री म्हणते, अगं येणारे जाणारे पाहुणे आहेत ना. सिंधू म्हणते, तुमची स्पीच पाठ झाली का, ती पहिली पाठ करून घ्या बरं तुम्ही. असं म्हटल्यावरती राजश्री म्हणते, हो मी करते स्पीच पाठ. आणि हे सगळं चालू असताना तिकडे आता अन्वी आणि आता आरुष येतात. अन्वी आरुष आल्यावरती रुक्मिणी त्यांचं स्वागत करते. इकडे सगळेजण स्वागत करतात. आरुष अन्वी राघवला येऊन भेटतात आणि अन्वी म्हणते, मामा तू जरासा मला उदास का वाटतोयस? नक्की झालंय तरी काय तुमच्या दोघांचं? यावरती आरुष म्हणतो, मामा बोल ना. आता मात्र राघव त्यांना सांगायला लागतो, खरं सांगू का तर मी सिंधूला एक गुलाबी रंगाची साडी दिलेली आहे आणि ती गुलाबी रंगाची साडी सिंधूने नेसावी म्हणून एक नोट पण दिलेली आहे. आता त्या नोटनुसार जर सिंधूने साडी नेसली तर तिने माझ्या प्रेमाचा स्वीकार केलाय असं मी समजेन, पण साडी नाही नेसली तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. अन्वी म्हणते, अच्छा म्हणजे सिम्माची वाट बघतोय, म्हणजे तुमचं ना हे ओल्ड स्कूल लव आहे, कळतंय का तुला? असं ना लहानपणी स्कूलमधली मुलं हे सगळं असं करायचे. राघव म्हणतो, हो का, तुला बरं सगळं माहिती. असं म्हणत राघव सिंधूची प्रेमाने वाट पाहत असतो. हे दोघं जण मात्र राघवची टिंगलटवाळी करत असतात. मधू लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि मधू विचार करत असते, राघव तू सिंधूची वाटच बघत बस, कारण सिंधू काही साडी नेसून येणार नाही, मी काही ती साडी सिंधूपर्यंत पोहोचू देणार नाही. असं म्हणत मधूचे काहीतरी डावपेच चालू असतात. पण अचानकपणे सिंधू ती साडी नेसून समोर येते आणि आता अन्वी राघवला वळवते, बघू नको बघू नको इतक्यात, मी तुला सांगते सिम्मा कशी दिसते ती, खूप सुंदर दिसते ती गुलाबी साडीमध्ये. पण राघवला काही राहवत नाही, तो पटकन उलटा फिरतो आणि सिंधूकडे एकटक पाहतच बसतो. सिंधू पण राघवकडे पाहत बसते. अन्वी म्हणते, जा जा मामा जा, मामा जा पुढे. असं म्हणत ती आता मुद्दामच इकडे आता राघवला फोर्स करते पुढे पुढे जाण्यासाठी. सिंधू आणि राघव एकमेकाकडे एकटक पाहत असतात. राघव सिंधूच्या जवळ येऊन उभा राहतो आणि म्हणतो, खूप छान दिसतेस सिंधू. सिंधू म्हणते, अच्छा. यावरती सिंधू म्हणते, काय बघताय काय? आता त्यावेळेला इकडे अन्वी येते आणि सिम्मा खूप छान दिसतेस तू. राघवला सिंधू म्हणते, म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे मला काय म्हणायचं आहे ते. त्यावरती राघव म्हणतो, कसं आहे सिंधू, तुझी नजर आहे ना ती माझ्याकडे आहे, माझी नजर तुझ्यापासून हटतच नाही, तू इतकी सुंदर दिसतेस. दोघांच्यामध्ये रोमॅन्टिक संवाद चालू असतो. त्याच वेळेला अन्वी येते आणि म्हणते, सिम्मा खरंच खूप छान आहे हा राघव मामाचा चॉईस. यावरती सिंधू म्हणते, अगं ही साडी मला नेसता येणार नव्हती, म्हणजे दुकानदारांनी राघवला फसवलं, ही साडी ना बहुतेक फाटकीच दिली. मग अन्वी म्हणते, मग तू काय केलंस? यावरती सिंधू म्हणते, काय करणार, म्हणजे मी ना एक जुगाड केला. असं म्हणत सिंधू आपण काय जुगाड केला हे सगळं अन्वीला समजावून सांगते. ती सांगते, माझी एक ओढणी होती, ती ओढणी फाडली आणि जी साडी फाटली होती ना तिकडे त्या ओढणीचा तुकडा लावला, फॅन्सी साडी तयार केली. मधू हे सगळं ऐकत असते आणि ही बरी दरवेळेला माझा डाव फेल करायला टपलेली असते. काहीही झालं तरी हिच्याकडे दरवेळेला काहीतरी सोल्युशन असतं. नंतर सिंधू राघवकडे येते आणि म्हणते, बोला. राघव म्हणतो, काय बोलू? सिंधू म्हणते, जे तुम्हाला बोलायचंय ते, पण माझ्याकडून नजर तर हटवा. यावरती राघव म्हणतो, बिलकुल नाही, तुझ्याकडून माझी नजर हटतच नाहीये. सिंधू तू किती सुंदर दिसते आहेस. असं म्हणत दोघं एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात, एकमेकांना प्रेमाची कबुली देत असतात आणि मधू चोरून चोरून हे सगळं पाहत असते. तोपर्यंत रिषभ आणि रत्नाकर रिषभ आणि दोघंजणं आलेले असतात आणि त्यावेळेला रिषभ म्हणत असतो ऋतुराजला की मला ना ही वाईब चांगले वाटत नाही आहेत, आपण इकडे का आलोय, म्हणजे आपण इकडून जाऊया, यांची फ्रँचायझी आपण का घ्यायची. यावर ती ऋतुराज म्हणतो थांब तरी, त्यांना येऊ दे तरी, बघू तरी आपण ते काय म्हणतायत ते. असं म्हणत ऋतुराज थांबतो. तितक्यात आता ज्यांच्यासोबत डील करायची असते ते येतात आणि म्हणतात बसा बसा, म्हणजे आम्हाला तुमच्यासोबत खूप मोठी डील फायनल करायची आहे. मोठ्या मार्केटमधला तुम्हाला तो साकेत मॉल माहिती आहे का? त्या साकेत मॉलमध्ये माझं खूप मोठं दुकान आहे आणि या साकेत मॉलच्या दुकानामध्ये मला तुमची पार्टनरशिप हवी आहे. रिषभ संशयाने म्हणत असतो की कसं काय, पण तुम्हाला आमचीच का पार्टनरशिप हवे? आता ऋतुराज म्हणतो चालेल चालेल, इतकी मोठी ऑफर आहे, तू गप रे रिषभ. यावरती रिषभ म्हणतो असं नाही बाबा, पण यांना आपल्यासोबत का पार्टनरशिप करायची आहे? यावर तो माणूस म्हणतो कसं आहे ना, म्हणजे तुमचं मार्केटमधलं नाव हे खूप मोठं आहे, ते नाव मी ऐकून आहे आणि म्हणून मला तुमच्यासोबत पार्टनरशिप करायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋतुराज म्हणतो डन डन. यावरती रिषभ म्हणतो नाही, मला ना तुमचं सगळं ऑब्झर्व करावं लागेल, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुमचे सगळे रेकॉर्ड चेक करेन, ते रेकॉर्ड्स मला पटले तर आणि तरच मी ही पार्टनरशिप करेन, अन्यथा मी पार्टनरशिप करणार नाही. तोपर्यंत इकडे राजश्री येते. सिंधू म्हणते आई तुमचं झालं का सगळं पाठांतर वगैरे? राजश्री म्हणते मला खूप भीती वाटते. सिंधू म्हणते पण तुमची तयारी झाली का? राजश्री म्हणते नाही ना, अशी तशी हवे अजून तशी तयारी झालेली नाही आहे. सिंधू म्हणते मग आई तुम्ही इकडे तिकडे फिरण्यापेक्षा तयारी करून घ्या ना. तितक्यात रत्नाकर येतो आणि म्हणतो मी तेच म्हणत आहे, मी तेच सांगत आहे की जर का हिला चार लोकांच्यामध्ये बोलायच्या आधी आधी आपल्या घरात बोलली तर आपल्या घरामध्ये येऊन ती जर का बोलली तर बरं पडेल ना, म्हणजे तिने जर का घरच्या घरी प्रॅक्टिस आधी केली तर सगळ्यांसाठीच चांगलं आहे. सिंधू तिला समजावून सांग, पण या उपर तुमचा दोघींचा जो निर्णय असेल तो तुम्ही ठरवा, पण मला असं वाटतं घरात जर तयारी केली तर बरं पडेल. यावरती आता मात्र इकडे सिंधू म्हणते नाही बाबा, तुम्ही आईंचा कॉन्फिडन्स लूज करू नका, त्या बोलतील. आणि आई हे बघा, तुम्हाला कसली भीती वाटते, तुम्ही कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, सगळेजण आपलेच आहेत असं समजायचं आणि बोलायचं. यावरती आता मात्र इकडे सिंधू समजवत असते, राजश्री थोडी घाबरलेली असते. मधू म्हणते सिंधू कर ग कर, तुला जे काही करायचं ते कर, पण आई त्यावेळेला तुला तोंडघशी नाही ना पाडलं तर बघ, असं म्हणत मधुने काहीतरी प्लॅन केलेला असतो. इकडे राजश्री सगळ्यांच्या समोर बोलण्यासाठी उभी राहते, पण तिला इंग्लिश काही नीट बोलता येत नसतं. त त प प करत राजश्री बोलते, सगळे हसायला लागतात. रत्नाकर चिडतो आणि तो म्हणतो सगळ्यांच्या समोर तमाशा करायचा होता तर काय गरज होती, बाद झाली ही थेरं, काही शिकण्याची गरज नाही आहे याच्यापुढे, असं म्हणत रत्नाकर राजश्रीला खूप ओरडतो.